देवाची द्वारी सोन्याचा पिंपळ, ज्या पिंपळाचं किंवा अजानबाग याचं जे काही महत्त्व ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये साडेसातशे वर्षापूर्वी लिहून ठेवलंय. खरं तर स्मृती तेची अवयव, देखा अंगिका भाव, तेथे लावण्याची ठेव अर्थशोभा. ही अर्थशोभा जर कशाला असेल इथे या मंदिरामध्ये, गाभाऱ्यामध्ये, माऊलीच्या सगळ्या एकंदरीत या सगळ्या आयुष्यामध्ये म्हणा, वाटचालीमध्ये म्हणा, तर सगळ्यात अधिक महत्त्व जर कशाला दिलं असेल तर ते या वृक्षाला दिलं आहे. काय सांगाल, या वृक्षाला माथा टेकवल्याच्या नंतर काय आनंद होतो?
आनंद होतो. एकदम एकदम खुशी.
आनंद होतो, खुशी येते, ऊर्जा मिळते.
हो.
एकदम ऊर्जा मिळते.
काय महत्व आहे बरं नक्की या वारकरी संप्रदायामध्ये, काही थोडक्यात सांगता येईल का या वृक्षाचं?
वृक्षाचं मोठं महत्व आहे ना.
अजान वृक्षाचं फार महत्व आहे.
अजान वृक्ष म्हणजे मा- अजान वृक्षाच्या ज्या मुळ्या आहेत त्या मा माऊलींच्या समाधीपर्यंत पोहोचल्या आहेत.
क्या बात आहे, म्हणजे हे महत्वाचं उत्तर आहे.
अ, त्याच्यामुळे अजान वृक्षाला महत्व आहे.
काय नाव तुमचं?
किशोर पवार, पडावा.
धुळ्यातली ही सगळी वारकरी मंडळी आहे आणि त्यांनी चोख असं आपल्याला उत्तर दिलेलं आहे की ह्या ज्या झा- वृक्षाच्या मुळ्या आहेत त्या माऊलीच्या समाधीपर्यंत पोहोचलेल्या आहेत, म्हणून त्याला अधिक महत्व दिलं जातं. अनेक महत्व आहे, अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील, पण आपण सध्या बघत आहोत यंदाची कार्तिकीची वारी. ज्ञानेश्वर महाराजांचा हा सोहळा जो काही आहे त्या नगरीमध्ये भरलेला आहे. काय माऊली, आज आनंद होतोय?
लय आनंद होतो, आनंद.
लय आनंद होतोय.
लय आनंद.
काय मागणं आहे बरं माऊलीकडे आज?
माऊलीचा माऊलीकडे मागणं काय असंच
आनंदी ठेव, सुखी ठेव सगळ्या विश्वाला.
आनंदी ठेव, सुखी ठेव सगळ्या विषयाला.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसाय दान.
हा,
हे ज्ञानेश्वर महाराजांनी साडेसातशे वर्षापूर्वी ह्या समस्त सृष्टीसाठी, सुखासाठी, समाधानासाठी, शांतीसाठी पसायदान लिहून ठेवलंय. आज ते पसायदान सार्थकी झाल्याचा आनंद.
शांती ठेवायची, समा शांती ठेवायची, समाधान ठेवायची, सगळे सुखी ठेवायचे, सगळं जग.
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिन्ही लोकी, हा ज्ञानोबारायांचा संदेश जो काही आहे ही सगळी वारकरी मंडळी आज आपल्याला पाळताना दिसते आहे. तुम्ही सर्वजण बघत आहात यंदाची कार्तिकीची वारी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून. आपली वारी आपली परंपरा आणि मी तुमच्या सगळ्यांचा लाडका लाडका अर्थात गणेश आघाव. रामकृष्ण हरी.